आज व्हीएसआयच्या नियामक मंडळाची बैठक झाली, ज्यात राज्यातील सर्व साखर कारखान्यांच्या पदाधिकारी, अधिकारी आणि प्रमुखांना बोलावले होते. या बैठकीत साखर कारखानदारीशी संबंधित विविध प्रश्नांवर चर्चा झाली, ज्यात डिस्टिलरी, कोजनरेशन किंवा सोलरच्या संदर्भातील अडचणींचा समावेश होता. उदाहरणार्थ, रूफटॉपवर सोलर पॅनल बसवण्याबाबत किंवा कार्यक्षमता वाढवण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात, अशा अनेक विषयांवर साधकबाधक चर्चा झाली. याशिवाय कृत्रिम बुद्धिमत्ता एआय या महत्त्वाच्या विषयावरही सखोल संवाद साधला गेला, कारण एआयचा वापर आता सर्व क्षेत्रांत झपाट्याने होत असून आपले कृषी क्षेत्रही यात मागे राहू नये म्हणून सरकार प्रयत्नशील आहे. व्हीएसआय हे एक प्रमुख संशोधन केंद्र असल्याने यंदा त्यांनी सुमारे 5,000 शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यात 9,250 रुपयांऐवजी 18,250 रुपये हेक्टरी इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला आहे. तर उर्वरित 6,750 रुपये कारखान्यांकडून भरले जाणार असून एकूण 25,000 रुपये हेक्टरी लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. याशिवाय 3 रुपयांना रोपाची किंमत आता 2 रुपयांवर आणली असून प्रतिरोप 1 रुपये इन्सेंटिव्ह देण्यात येईल. हेक्टरी साधारण 12,000 ते 12,500 रोपे लागतात. त्यामुळे रोपांच्या किमतीची एकूण रक्कम 24 ते 25 हजार रुपये होते, जी शेतकऱ्यांना भरावी लागेल आणि ठिबक सिंचन स्वतःच उभारावे लागेल, असे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या सर्वांबाबत आज सर्वांना माहिती देण्यात आली. पहिल्या 5,000 शेतकऱ्यांना फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह तत्वावर हा लाभ मिळेल. परंतु महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये 5,000पेक्षा जास्त अर्ज आल्यास कृषी मंत्रालय निर्णय घेईल आणि मी कृषी मंत्र्यांसह राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून मार्ग काढेन. कारण माझ्या अनुभवातून सांगतो की शेतकऱ्यांनी दुसऱ्याच्या शेतावर एआयचा वापर करून ऊस घेतल्यास पाण्याची बचत, खताची बचत, टनेज वाढ आणि जमिनीचा पोत चांगला राहतो. म्हणून पुढच्या वर्षी शेतकरी स्वतःहून योजनेकडे वळतील आणि तेव्हा राज्य सरकार धोरण व इन्सेंटिव्हबाबत निर्णय घेईल. मागच्या सरकारने नुकसानग्रस्त भागांसाठी कारखान्यांकडून 15 रुपये घेण्याबाबत निर्णय घेतला होता. पण पवारसाहेब म्हणतात की 15 रुपयांचा नव्हता तो निर्णय, 5 रुपये पूरग्रस्तांसाठी आणि 2 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी चर्चा झाली होती. ही वास्तविकता खरी आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्वांना आवाहन केले की मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आम्ही करोडो रुपये गरिबांसाठी वैद्यकीय मदतीसाठी खर्चतो, त्यामुळे तुम्हीही मदत करा, असे सुतोवाच केले. कोणत्याही निर्णयावर वेगवेगळे मतप्रवाह असतात आणि प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पुरामुळे पिकांचे मोठे नुकसान झाल्याबाबत चर्चा झाली असून पूरग्रस्त भागात लहान मोठ्या ऊसाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घ्यावेत आणि पुढची कार्यवाही कशी करावी याबाबत माहिती देण्यात आली. यासाठी प्रेझेंटेशनही दिले गेले आणि शेतकरी व साखर कारखान्यांना आवाहन केले. बहुतेक शेतकरी सहकारी किंवा खाजगी साखर कारखान्यांशी संबंधित असतात, म्हणून त्यांनी आपल्या भागातील शेतकऱ्यांमध्येही माहिती पोहोचवावी. ज्या कारखान्यांमध्ये सीसी म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत हे येते, त्या सर्वांना पुन्हा सीसीवर दाखवले जाईल. काल मी पक्षाच्या विचारधारेला धरून नसलेल्या वक्तव्याबाबत नोटीस पाठवली, कारण मी कालच सांगितले होते की पक्षाच्या विचारधारेला धरून नसल्यास नोटीस काढावी लागेल. शेवटी एखादा राजकीय पक्षाचा सदस्य असल्यास पक्षाच्या विचारधारेच्या विरोधात बोलले तर कोणताही पक्ष ते सहन करणार नाही, म्हणून नोटीस दिली आहे. नोटीसनंतर उत्तर येईल आणि त्यानुसार निर्णय घेतला जाईल. पत्रकारांना मी नेहमी सांगतो की तुम्ही मला वर्षानुवर्षे ओळखता.
मी व्हीएसआयच्या बैठकीत जे झाले ते व्यवस्थित सांगितले. कृषी विभाग काय करणार आहे ते सांगितले. राज्य सरकारची भूमिका स्पष्ट केली. पण तुम्हाला यात रस नसतो, हा असा म्हणतो, तर माझा काही फरक पडत नाही. दिवाळीपूर्वी पूरग्रस्तांसाठी मदत देण्याचा प्रयत्न आहे. उद्या मी मुंबईला जाणार असून दुपारी चीफ सेक्रेटरीला बोलवले आहे. ज्या भागांत पूरग्रस्त परिस्थिती आहे तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे अहवाल आले की तरतूद आणि निधी तयार आहे. ताबडतोब डीबीटीद्वारे अकाउंटमध्ये पैसे पाठवले जातील. आता Maharashtra Update देशातील नंबर 1 मराठी न्यूज वेबसाईट आहे. प्रत्येक अपडेटसाठी Maharashtra Update चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.